नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आपल्या Helping MK YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, पोलीस भरतीबद्दल कालचे एक पत्र आलेलं आहे. अप्पर पोलीस महासंचालक कार्यालय प्रशिक्षण व खास पथके यांच्यामार्फत एक पत्र आलेलं आहे की पोलीस आयुक्त यांची उद्या म्हणजे 17 तारीख 11 वाजता उद्या एक मीटिंग आहे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे की आगामी 2024-25च्या पोलीस भरतीबद्दल. तर मित्रांनो, यामध्ये दिलेलं आहे 1 ते 8 क्रमांकापर्यंत, 1 ते 7 क्रमांकापर्यंत पोलीस जॉईंट CP आणि DYSP रँकचे अधिकारी, कक्ष आस्थापना यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मीटिंगमध्ये उपस्थित राहायचे आहे. आणि 8 ते 12 क्रमांक जे आहे नाशिकपासून ते लोहमार्ग मुंबईपर्यंत यामध्ये CP म्हणजे पोलीस आयुक्त आणि उर्वरित जे वरचे घटक आहे यांना अप्पर पोलीस उपायुक्त आणि ACP लेवलचे अधिकारी, कक्ष आस्थापना, डेस्क ऑफिसर यांना प्रत्यक्षात आगामी पोलीस भरतीच्या पूर्वतयारीसाठी उपस्थित राहायचे आहे. तर मित्रांनो, येणारी पोलीस भरती लवकरच होऊ शकते. आपण आपल्या शब्दावर ठाम होतो एप्रिल महिन्यामध्ये, परंतु काही कारणास्तव विलंब झाला. आपण स्वतः ADGP office म्हणजे DGP ऑफिसलाच ते अप्पर पोलीस महासंचालक कार्यालय आहे इथेसुद्धा गेलो आणि गृह विभाग भरती टेबल जो आहे पोलपाच इथेसुद्धा गेलो आणि भरती कधी होईल आणि का विलंब होत आहे याबद्दल मी तुम्हाला आधीच अपडेट दिलेली आहे. काही चॅनलला तुम्ही पाहिलं असेल टेलिग्रामला वगैरे आणि आपल्यासुद्धा चॅनलला आपण माहिती टाकलेली आहे. तर काही घटकांच्या जागा या अद्याप आलेल्या नव्हत्या अशी ऑफिशियली माहिती आपल्याला भेटली होती आणि ते अंतर्गत कामकाज आहे तर आपण जास्त त्यामध्ये बोलू शकत नाही. परंतु त्यांच्या काही घटकांच्या विलंबामुळे कसं आहे, वाढतं नागरीकरण, शहरीकरण, लोकसंख्या, गुन्हेगारी या संदर्भात काही नवीन पोलीस स्टेशन, काही नवीन आयुक्त वगैरे बनून राहिले. या संदर्भात काही घटकांच्या ज्या बिंदू नियमावली असते म्हणजे जागा आकृती बंद, यामध्ये विलंब असेल, त्याच्यामुळे भरती थोडी लांबली. आणि आपला एकच उद्देश होता की पोलीस भरतीची जाहिरात काढून घ्या आणि फिजिकल जे आहे हे नंतर घ्या. तर आपण मागच्या आठवड्यातच तुम्ही पाहिलं असेल, मे बी 2 एप्रिलला काहीतरी मी DG ऑफिसला आपले 8 विद्यार्थी मित्र घेऊन आम्ही स्वतः गेलो होतो, मंत्रालयाला गेलो होतो. दोन्ही ठिकाणी भरती टेबलवर आपण चौकशी केली. मेन मुद्दा काय होता की मागील 1.5 वर्षापासून 23 जुलै 2024पासून वयसंधीचे जे पत्र आलेलं आहे त्यानुसार भरती कधी होईल, परिपत्रकवर परिपत्रकं निघतात, तर वयसंधीच्या मुलांना न्याय कधी भेटेल या संदर्भातच आपली धडपड आहे की आता ज्या चालू वर्षात मुलं ओव्हरेज होतील तर यांच्यासुद्धा प्रश्न उद्भवणार. जुने विद्यार्थी राहिले बाजूला ज्यांना 17,471 भरती भेटली नाही, तर या संदर्भातच आपली धावपळ होती आणि कुठे ना कुठे यश आलं. उद्या मीटिंग आहे आणि नक्कीच पॉझिटिव्ह बातमी येईल लवकर. जेव्हा हे असे परिपत्रक येतात आणि मे बी अशा मिटिंगा शेवटची मीटिंग समजू शकतो आपण, कारण की दिलेल्या त्यामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा सर्व आयुक्त, DYSP रँकचे जे अधिकारी आहेत, ACP अधिकारी, कक्षास्थापना यांना सर्वांना व्हिडिओ कॉन्फरन्सनी मीटिंगला हजर राहायचं आहे आणि मे बी शेवटची मीटिंग राहू शकते हे. नंतर आगामी 15 दिवसात, 10 दिवसात म्हणा जाहिरात पण दिसू शकते आपल्याला. बघू, ते ऑफिशियल आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की राज्य राखीव पोलीस बल SRPF. तर मित्रांनो, SRPFमध्ये कसं आहे की आता मी जास्त खुलासे करू शकत नाही काही गोष्टींचे, तर ऑफिशियली आपण तिथे पाहिला SRPFमध्ये पण त्यांनी जागा मागवलेल्या आहे. मे बी 2,500-3 हजार जागा रिक्त आहे SRPFमध्ये. परफेक्ट आकडा आता मी तुम्हाला नाही सांगू शकत, कारण की काही कमी जास्त त्याच्यामध्ये दुरुस्ती परत होऊ शकते. काही लोकांच्या बदल्या बढत्या त्या थांब असतात, त्याच्यामुळे होऊ शकते जागा वाढू पण शकतात, कमी पण होऊ शकतात. तर ते ऑफिशियल पत्र आहे, ते मी तुम्हाला आता आपल्याकडे आहे नाही, परंतु आपण स्वतः तिथे पाहिलेलं आहे. आणि काही पॉझिटिव्ह बातमी अशी आहे की परत SRPFमध्ये एक मोठी भरती होऊ शकते. आणि शासनाचे नियोजन हेच आहे, जे आपण माहिती काढली की 2024 आणि 25 या एकत्रित जागा शासनभराच्या विचाराधीन आहे. त्याच्यामुळे आगामी भरती नक्कीच मोठी होईल. आणि आजचं जे पत्र आहे तुम्हाला मूळ समजलं नसेल तर परत सांगतो, 1 ते 7 क्रमांकापर्यंत DYSP, ACP रँकचे जे अधिकारी आहेत, DCP, ACP या रँकचे अधिकारी, देश भरती आपला कार्यालयीन अधीक्षक आस्थापना यांना VC video कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित राहायच्या उद्या 11 वाजता. आणि 8 ते 12 क्रमांक जे आहेत अमरावती, सोलापूर आणि नाशिक, मुंबई लोहमार्ग यांना CP रँकचे म्हणजे पोलीस आयुक्त रँकच्या अधिकाऱ्यांना तिथे कॉन्फरन्सला हजर राहायचे आहे. आणि हे पत्र आहे आगामी पोलीस भरतीच्या नियोजनकरिता. आणि मुख्यालयाचे जे असतात RPI, RSI वगैरे यांनासुद्धा तिथे उपलब्ध राहायचं आहे मीटिंगमध्ये, कारण की भरती प्रक्रिया मुख्यालयवाल्यांना पार पाडावी लागते. तर अशा प्रकारचं पत्र आहे मित्रांनो, नक्की तुम्हाला समजलं असेल. परत सांगतो की काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर SRPFच्या यामध्ये उल्लेख नाही, तर बघा SRPFच्या ऑलरेडी त्यांनी डाटा गेलेला आहे. मागे पण एक पत्र पाहिलं होतं तुम्ही की नियोजित भरतीचे आलं होतं सप्टेंबर ऑगस्टचं. तर बघा या तारखा वगैरे आपण नाही सांगू शकत, परंतु आपण ऑफिशियली जे माहिती गोळा केली, कारण आपलं काम आहे या क्षेत्रामध्ये पोलीस भरती वयसंधी संदर्भात, म्हणून आपण त्या ग्राउंड लेवलवर जाऊन काम करतो आणि कुठली फेकाफेकी आहे नाही. स्पष्ट आणि उल्लेख आहे की पोलीस भरतीची जाहिरात आपल्याला लवकरात लवकर पाहायला भेटेल आणि ग्राउंडवाली पावसानंतर होईल, परंतु जाहिरातीचं क्षेत्र आता स्पष्ट होऊन जाईल. आणि लवकर जाहिरात आली तर विचार असा आहे की बरेचसे जे उमेदवार आहेत त्यांच्या वय कोणाच्या मे, जून, जुलै प्रत्येक दिवसाला मुलांच्या ओव्हरेज होते, त्याच्यामुळे जेवढ्या लवकर जाहिरात येईल मुलं सेफ होऊन जातील. आणि मित्रांनो, हे पत्र आता तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक चॅनलला वगैरे आहे, नीट समजून घ्या. आणि आगामी भरती पूर्वतयारीबद्दलच हे पत्र आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर आपली माहिती आवडली असेल तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इतकंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.